नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात SM network प्रस्तुत P4 Marathi. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मानवतेचा जिवंत दाखला युवा नगरसेवक परवेज लतीफ गैबान. इचलकरंजी महानगरपालिका नगरसेवक परवेज लतीफ गैबान यांच्या प्रभागातील एका लहान मुलाला गंभीर कावीळ झाल्यामुळे त्याची प्रकृती अत्यंत धोकादायक स्थितीत होती. मुलाच्या आईवडिलांनी त्याला सरकारी रुग्णालयात दाखल केले होते. मात्र अपेक्षित सुधारणा न झाल्याने त्या अवस्थेतच मुलाला डिस्चार्ज देण्यात आला. त्यामुळे पालक अत्यंत चिंतेत व घाबरलेल्या स्थितीत होते. अशा कठीण वेळी त्यांनी इचलकरंजी महानगरपालिकेचे युवा नगरसेवक परवेज गैबान यांना संपर्क करून संपूर्ण परिस्थिती सांगितली. माहिती मिळताच नगरसेवक परवेज गैबान यांनी तात्काळ त्यांच्या घरी भेट दिली आणि मुलाला लगेच खाजगी रुग्णालयात दाखल करण्याची व्यवस्था केली. तसेच मुलाच्या उपचाराचा सर्व खर्च मी उचलतो, पण आपण मुलाला वाचवू असा दिलासा देत त्यांनी कुटुंबाला धीर दिला. योग्य वेळी मिळालेल्या उपचारांमुळे आज ते मूल पूर्णपणे बरे झाले असून खाजगी रुग्णालयातून डिस्चार्जही मिळाला आहे. मुलाच्या पालकांनी युवा नगरसेवक परवेज लतीफ गैबान यांचे मनपूर्वक आभार मानत त्यांच्या या मदतीमुळे आपल्या मुलाचे प्राण वाचले असल्याची कृतज्ञता व्यक्त केली. नगरसेवक परवेज लतीफ गैबान हे त्यांचे वडील माजी बांधकाम सभापती तथा बिनविरोध नगरसेवक लतीफ मीरासाहेब गैबान यांच्या पावलावर पाऊल टाकून सामाजिक व राजकीय वारसा पुढे नेण्याची कार्य ते प्रामाणिकपणे ते करत आहेत. नागरिकांना कोणत्याही अडीअडचणीमध्ये ते सदैव तत्परपणे मदत करत असतात. खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधी म्हणजे संकटकाळात लोकांच्या पाठीशी उभा राहणारा, याचे उत्तम उदाहरण म्हणजे युवा नगरसेवक परवेज लतीफ गैबान.
दवाखाने घेत नव्हते. तर सेंटर जाऊन आलो आम्ही. गैबान साहेबांमुळे आम्ही इथं आलो. आमच्या पोरगं चांगलं झालंय. असे खूप खूप आभार आहे याबद्दल.
देव माणूस आम्हाला गाठ पडला, त्यांच्यामुळे माझं पोरगं वाचले.
एवढी कंडिशन त्याची बेकार होती. तिने कसं एका फोनावर आले आणि माझ्या पोरगीचं पूर्ण चांगलं ट्रीटमेंट करून दिले.